Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, गणपती विसर्जनचा हा ब्लॉग आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही काय करतोय, कसं करतोय विसर्जन, हे सगळं असणार आहे विथ सगळी फॅमिली माझी सासरची, आणि खूप मज्जा केलेली आहे आम्ही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
तुम्ही तेवढ्या पुरतच असतंय.
मोबाईल कहाँ गया मेरा?
चार्जिंग को है, चार्जिंग को है.
मोबाइल कहाँ रखा?
नहीं, चार्जिंग नहीं है. ए, जा की है ज्ञान गेलेल्या.
नहीं नहीं
आ काका का जायचंय.
उसको आधी चाहिए, आधी.
हाँ, ये चाहिए उसको.
नहीं नहीं, आधी चाहिए उसको.
अरे, ये चाहिए.
अभी लाल वील गिरा के देखना आधी के ऊपर. फोन दे मेरा, फोन करता है
डुगू डुगू डुगू.
डुगू.
कैसा मुझे
तू कल पूछा नहीं.
नाही.
सॉरी बोल.
थांब थांब, त्याचं काय गोल्डन पीस कट करू, थांब.
सॉरी, ए सॉरी बोल तू.
गोल्डन पीस. हा, हे बघ, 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 कट झालं, बघ, कट झालं. हातात आहे गोल्डन पीस.
मला दीदीने भात शिजवायला सांगितलं होता मोदकासाठी. मी भात जाळून टाकला. भातच जळाला माझ्याकडनं. भात लावला, भांडे घासता घासता भात लावला आणि बाहेर बेडवर जाऊन मोबाईल बघत बसले. मोबाईलच्या नादात भात जाळलाय. आता दीदी बाहेर यायच्या आधी पहिलं पातेलं साफ करते आणि परत टाकते. हे परत नाही, शिजलाय थोडा, काढून ठेवलाय बाजूला. हे बघा, बघू आता काय म्हणतीये.
थांब जरा, हातात देते तुझ्या मम्मीला.
काय बनवायचं चाललंय?
किती वाजले आधी? तुझे कपडे परत वाळत नाहीये.
हम्म. नाही, माझं टी शर्ट ते काय नको धु, कालच धुतलेलं आहे.
तसं नको करू.
रात्री तर घातलाय मी आल्यावर.
अरे, रात्रभर वास मारत असते. काय प्रकार आहे रे तुझा असला घाणेरडा?
काय?
वास आला की मग धुवायचा.
हा?
ऐ? शेजारी तर माणूस बसतो का?
हम्म.
तू तिकडं. अरे पांड्या,
मोदक बनवायला लागली का?
हो,
हम्म. खायचंच होतं ना.
पटकन नाही सापडत.
बस.
काय त्याच्या नाकाला हात लावायला देतच नाही तुम्ही.
आधी आधी सारखं आहे वाटतं मऊ मऊ नाकाच्या.
हम्म.
आधी काय नाकाला हात लावू देत नव्हता काय?
नाही, मला नाही देत. मी त्याच्या असं फोडी अशी फोडायला गेले ना, ए सर सर सर, नाक लाल होतं माझं, नाक नाक दुखतंय माझं.
नक टोचून का फोडते?
मग होय, मग ते बी काढायला नको का?
नक टोचून.
मग
मग कशी काढायची?
हा, लय छान आहे.
मग तुझं तू फोडून काढत जा.
हम्म.
आता डोळ्याला लागलं ना, डोळ्यात साबण जातो. आ डोळ्यात साबण जातो. ओके, कळलं?
Tell me where you want to go.
हा, त्याला पण आंघोळ घालतोय. हाजमोलाने आंघोळ केली आमच्या घरी, आमच्या घरी.
You want to go outside?
सगळ्यांना दे. दे तिथे दे, तिथे दे, तिथे दे, दे सगळ्यांना दे.
काय चिची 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 चुम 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 चुम
माझा करतोय तू.
हम्म.
चुम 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 चुम.
छुम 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 छुम.
नाही, पाणी नको. चुम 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 चुम.
Wait one.
अमूल्य अमूल्य. ए, खाली सर्कल कर. मग त्यानं तुला लात घालते मागणं.
अनुज को लड्डू मम्मा.
हान हान, मार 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 तिला मार. वड केस वड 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 केस वड केस वड केस वड केस वड. चला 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 चला. बघ की. हा, नक्की नक्की.
नक्की.
तुम्ही पण या तिकडं.
नक्की.
हा?
फिर
मधुदादाचा इंट्रो करून दे की.
मग इंट्रो ऑलरेडी झालेला आहे.
झालाय का?
तो आपल्या बरोबर काल आला असता तर अजून चांगला झाला असता.
हा ना. झोपायला लागली का? अरे देवा.
झोप, फक्त अर्धा तास झोप. ओके, ठीक आहे. मग तुला नेणार आम्ही विसर्जन बघायला. ओय ग्लॅन, छान आहे ना तू? नाही झोपत आहे.
तीन तीन लोग मिलके बना रहे.
भगवान, कैसा होगा रे?
तिघ तिघ जण बनवायला लागलेत. ए हो गए म्हैस बाजूला.
म्हैस म्हणतो का रे?
हा मग साचा आणायला पाठवायला लागली, हाताने करता येत नाही.
आणि
असं सांगायला लागली की दहा बारा मोदक करून दमली.
तिनंच केलंय बाबा सगळं.
बघ की.
मीच केलंय सगळं.
हा, खोबरं पण तूच खिसली का?
आता दीदी मना मम्मी येऊन उभी राहिली.
खोबरं पण तूच खिसली का?
हा, मीच केलंय.
बाबो, काय सांगावं तुला.
दिवा.
सगळ्या कामावरती फक्त पोचारा मारली असेल वरणा वरणा आणि मी केले म्हणून म्हणायला लागली.
बाई, काय बोलायचं आता, जाऊ दे मला.
हम्म जास्त जास्त भर जरा.
काय उपयोग.
अरे ते ना ते पोर लहान लहान पोरांसाठी करायला लागले.
ए
बक्की.
करू दे तिला तिच्या तिच्या पद्धतीनं.
हा ना.
मी ग्लाईन आणि आरू खाणार.
हं, खा खा. आणि लाडूला?
लाडू नाही खात ना आता मोदक. लाडू खायला लागला का लाडूला पण देणार.
बर.
कळलं?
पुढच्या वर्षी घे तुला ग बसतोय तेव्हा.
बाई पुढच्या वर्षी धिंगाणा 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 धिंगाणा.
छोटे छोटे पाच करू काय?
आई मी केलेत की.
गणपतीला गणपतीला
शिदोरी.
कर.
दोरी.
गणपती शिदोरी.
ते बघ तिला करायला लागली बघ म्हणा. बाबा.
असं कोणते सारण भरायच्या अगोदर केलं का?
तिथं पण बघ. किती छान व्हायला लागलं तिथं पण बघ.
कुठं?
इथं.
आता बघ सारण भरलं का परत वाकडं तिकडं होतंय सगळं.
गुळ गुळ बारीक झाला नाही काय काय याच्यात?
नाही.
अं, मी तुम्हाला म्हंटल ना.
काळे मोबाईल सेट करून दिलेला आहे, व्हिडिओ चालू केलेला आहे, तुमचं तुम्ही बघा.
ए ए ए ऐक ऐक ऐक.
नाही तुम्ही नाही दिसत.
नाही नाही, मी बघते फक्त.
ए ऐक ऐक, ते हे कर, काय सांग, अं,
ती ऑपरेटर आहे.
झालं ना सेट बरोबर?
ते टब मधलं ते टब मधलं पाणी काढ.
हे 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 उकडू की तोपर्यंत.
हा हा हा.
उकडती का?
हा मग पाणी ठेवून.
उकड, उकडून काढ एक हे काढ त्याला. थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. थांब.
तुम्ही एडिट कराल ना?
हम्म.
नाही तर मध्ये मध्ये करू.
त्यात ठेवती का?
नाही.
आरू जागा नाही झोपायला, घर नाही आपल्याला, घर नाही, मग इथेच झोपायचं. झोपा मग, बाय बाय. सो गाईज, इथे बाप्पाच्या विसर्जनाची तयारी केलेली आहे आम्ही. टबमध्ये पाणी आणि फुलं टाकून आणि थोड्या वेळात विसर्जन करणार.
हे घे, हे घे, हे घे. तिला लावलं का?
लावलंय की.
लावलं.
लावलंय का सगळ्यांना? फक्त जसं प्लॅन राहिलं.
लावलंय.
चावी दे, चावी दे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
काय होय.
चला, तू घेतो काय?
घे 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 घे. पहिला देवाऱ्यावर ठेव आणि घरात.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर गणपती बाप्पा म्हणा तिथं येत
लवकर या. मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
तांदूळ.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. वर्षी लवकर या.
रिकामं नाही ठेवायचं.
आरती अशी
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हम्म मोरया
मोरया.
मोरया मोरया मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
ट्रक वरती ठेव.
सरक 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 सरक.
असे असे हा
मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल
मोरया लवकर या मोरया
हा?
मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. आपल्याकडे तोंड करून, आपल्याकडे तोंड करून, तुझ्याकडे तोंड फिरव आता गणपतीचं.
हा? नाही, असंच करायचं असतंय.
हा हा
असंच.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया लवकर या.
हे हे मम्मी.
मम्मी
ए सुना.
मोरया मोरया लवकर या.
फराळी
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हम्म, सोड. लवकर या मोरया.
मोरया रे.
जसं जसं आपण बाहेर जाताना डब्बा घेऊन जातो ना, तसं
लाईनो फाय ट्रक काढ.
कधी पण घरातून माणूस जाताना ना त्याला एक तरी चपाती द्यावी बांधून, म्हणजे
गणपतीचं ते जेवण.
फाय ट्रक काढ तिथला.
त्याची लवकर आशीर्वादाची
चालली तो. हा.
शिदोरी. चला बसा ए बसा.
कसे झाले ग?
चिरमुरं खाऊ घातला त्याला.
छानच केलं, छानच झाले असणार.
हा का?
एक दोन दाणे खाऊ घाल.
हम्म.
चुकून चुकून खातात ते.
नवऱ्याला द्यावं पहिला, मग स्वतः खावं.
खा बाबा खा खा.
उष्टा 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 नका.
हा हा, काय होतं? प्रेम वाढतं, खा. खा रे, वाढू दे, लय भांडणं करतो आपण काही. चल.
सो गाईज, आमचा विसर्जनाचा असा व्लॉग होता. म्हणजे आम्ही विसर्जन केलं. अ, विसर्जनच्या आधी, मोदक बनवायच्या आधी आम्ही एका फॅमिली फ्रेंडकडे गेलेलो. त्यांच्या घरी अ, पूजा आणि जेवण होतं, तिकडे जेवण करून आलेलो. नंतर मोदक बनवले, विसर्जन केलं आणि परत आम्ही त्यांच्याच इकडे गेलेलो, त्यांच्या अ, मंडळाच्या गणपतीचं विसर्जनचं. ढोल ताशे वगैरे खूप मस्त होतं, खूप छान वाटलं तिथे जाऊन. आणि मी पहिल्यांदा अ, विसर्जनाच्या अ, मिरवणुकीला गेली आहे. मी आत्तापर्यंत गेली नाही. अ, स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये होते तेव्हा जायचे, बट त्याच्यानंतरनं पहिल्यांदा मी विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये गेली होते थोड्या वेळासाठी. आणि त्याच्यानंतर मग घरी गेलो. पोरं गेली मस्त त्यांची पार्टी करायला, आम्ही फिरून घरी गेलो, मस्ती केली आणि झोपलो. बस इतकंच होता विसर्जनचा ब्लॉग. लेट झालं पोस्ट करायला because कामामुळे वेळ भेटत नाही आहे. सो कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.